रत्नदीप मेडिकल फाउंडेशन आणि रिसर्च सेंटर, रत्नापूर, तालुका जामखेड, जिल्हा अहमदनगर या संस्थेमार्फत जवळपास सात कोर्सेस चालवले जातात आणि या सात कोर्सेसच्या माध्यमातून M Pharmacy, D Pharmacy, B Pharmacy, N M, G N M, B H M S अशा पद्धतीचे कोर्सेस इथे चालवले जातात आणि जवळपास एक हजार विद्यार्थी महाराष्ट्रभरातून विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांनी या ठिकाणी प्रवेश घेतलेले आहेत. परंतु या लक्षवेधीच्या माध्यमातून माननीय आपल्या माध्यमातून वैद्यकीय मंत्री मुश्रीफ साहेबांना मी या जे काही निवेदन दिलंय त्या संदर्भामध्ये सात फेब्रुवारीला सगळ्या विद्यार्थ्यांनी एकत्रितरित्या तहसील समोर आंदोलन छेडलं. जवळपास नऊ ते दहा दिवस हे आंदोलन झालं आणि आंदोलनाच्या माध्यमातून आज पुन्हा एकदा तहसील समोर सगळे विद्यार्थी हे आंदोलनासाठी बसलेले आहेत. म्हणून सभापती महोदय, या निवेदनात आणि उत्तर देताना वैद्यकीय विभागाने असं म्हटलेलं आहे की यानुसार चौकशी समिती नेमण्यात आलेली आहे, कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे, ठराव मंजूर करण्यात आलेला आहे, दोन हजार चोवीस पंचवीस पासून रद्द करण्याची कार्यवाही सुरू आहे, नुकसान होणार नाही याबाबत योग्य ती दक्षता घेण्यात येणं हा अतिशय गंभीर प्रकार त्या ठिकाणी झालेला आहे. तीनशे चोपन्न, तीनशे चोपन्न अ, पाचशे नऊ सारखा गुन्हा हा संस्था चालकावरती त्या ठिकाणी झालेला आहे. खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांचा आणि विद्यार्थिनीचा जीव टांगणीला लागलेला आहे. अन्याय अत्याचार त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होत आहेत आणि शारीरिक आणि मानसिक छळ देखील तिथं झालेला आहे. आणि मला वाटतं या निर्णयाशी मला वाटतं गतिमान आणि वेगवान सरकार असल्या कारणानं मी त्या आंदोलनाला भेट दिली. आंदोलनातून फोन लाव फोन लावल्याबरोबर हसन मुश्रीफ साहेबांनी तो माझा फोन उचलला आणि विद्यार्थ्यांना देखील आश्वासित केलं. त्याचबरोबर त्यांना फोन लावल्यानंतर या राज्याचे आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांना देखील मी फोन लावला, त्यांनी देखील तातडीने फोन घेतला आणि तातडीने अतिरिक्त मुख्य सचिवांना सूचना देखील दिलेल्या आहेत. परंतु सभापती महोदय, मला या विषयाकडे या निमित्ताने लक्ष वेधायचंय की गेल्या चार महिन्याचा कालखंड उलटून गेला तरी त्या विद्यार्थ्यांना आज तागायत न्याय मिळालेला नाही आणि म्हणून पुन्हा एकदा विद्यार्थी आणि विद्यार्थिनी तिथं उपोषणाला बसलेले आहेत आणि त्या अनुषंगानं खऱ्या अर्थानं या सभागृहामध्ये निर्णय होण्याची आवश्यकता आहे. विनयभंगासारखे गुन्हे तिथं सातत्यानं घडलेले आहेत, मुलींवरती अत्याचार झालेला आहे आणि सगळे खोटे नाटे कागदपत्र देऊन सगळ्या कोर्सेसला परवानगी मिळालेली आहे, हे आपल्या समितीच्या मध्ये निष्पन्न देखील झालेलं आहे. मंत्री महोदयांना हे प्रश्न विचारायचे की तातडीनं आपण सांगितलं होतं की तात्काळ या विद्यार्थ्यांचं स्थलांतर करून आणि दुसऱ्या ठिकाणी त्यांना प्रवेश देऊ, परंतु आज तागायत दोन जर बी एच एम एस आणि बी एस सी या कोर्सेसच्या विद्यार्थ्यांना जर सोडलं तर सगळे विद्यार्थी आज तागायत ट्रान्सफर झाले नाहीत. ते आजच्या आज आदेश करून सगळ्या विद्यार्थ्यांना आवश्यक त्या ठिकाणी स्थलांतरित करणार का? या सगळ्या भिन्न प्रकारची चौकशी करणं अपेक्षित आहे. त्याच्यामध्ये वाईल्ड लाईफ ऍक्टचं देखील मला वाटतं व्हायलेशन झालेलं आहे आणि तिथं हरणं पाळलेले ते देखील तिथे निष्पन्न चौकशीमध्ये आढळलं. आणि मग सभापती अशा प्रकारची तिथे हरण देखील सापडलं, एक हरण मेलेलं, एक हरण जिवंत. तर हा अतिशय विचित्र आणि गंभीर प्रकार या कॉलेजमध्ये सुरू आहे. आणि त्यामुळं माझा पहिला प्रश्न आहे की तातडीने त्या विद्यार्थ्यांचं स्थलांतर करणार का? दुसरा प्रश्न, या सर्व भिन्न प्रकारची अशा प्रकारची शासकीय स्तरावरतून उच्चस्तरीय समिती लावून चौकशी झाली पाहिजे. प्रश्न क्रमांक दोन झाला. प्रश्न क्रमांक तीन, या विद्यालयाच्या तात्काळ सगळ्या परवान्या रद्द आजच्या आज करणार का? आणि म्हणून साठी ह्या तीन प्रश्नाची उत्तरं या निमित्ताने आवश्यक आहे. विद्यार्थी विद्यार्थिनी तिथं बसलेले आहेत, आपल्याकडे ते आस लावून बसलेले आहेत. मला आपल्या माध्यमातून हे वैद्यकीय मंत्री महोदयांना प्रश्न विचारायचे.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्य राम शिंदेने विचारलं हे खरं आहे. Ratnadeep Medical Foundation and Research Centre, Ratnapur, taluka Jamkhed, जिल्हा अहमदनगर यांच्या एकाच आवारात आणि एकाच इमारतीमध्ये आरोग्य विज्ञान विद्यापीठ नाशिक संलग्नित आयुर्वेदिक महाविद्यालय, होमिओपॅथिक महाविद्यालय, बी एस सी नर्सिंग महाविद्यालय, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ संलग्नित फार्मसी महाविद्यालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ लोणेरे संलग्नित फार्मसी महाविद्यालय, महाराष्ट्र राज्य शुश्रूषा पॅरावैद्यक शिक्षण मंडळ संलग्नित A N M N G N M अशी जवळजवळ सात संस्था ते चालवत आहेत. या संस्थेच्या काही विद्यार्थिनींनी आपल्यावर काहीतरी अत्याचार होते वगैरे अशा तक्रारी जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे केल्या. मानसिक, शारीरिक पिळवणूक केली जाते, आर्थिक, आणि त्याबद्दल जिल्हाधिकाऱ्यांनी समिती नेमली, जिल्हाधिकाऱ्यांनी चौकशी केली आणि अनियमितता त्या संस्थेमध्ये आहे त्याची चौकशी सखोल केली. बारा तीन चोवीसला त्यांनी तसा निष्कर्ष काढला आणि या एम एच यूच्या सगळ्या ज्या संलग्न संस्था आहेत त्याचं ॲप्लिकेशन त्यांनी रद्द केलं आणि मुलांना दुसरीकडे स्थलांतरित करण्याचा निर्णय घेतला. ते विद्यार्थी स्थलांतरित झालेले आहेत. आता होमिओपॅथीचे विद्यार्थी स्थलांतराची सुद्धा परवानगी शासनाने दिलेली आहे, परंतु केंद्रीय परिषदेच्या मान्यतेनं ती स्थलांतर प्रक्रिया सुरू होईल. पण मला वाटतं आजच मी या निमित्ताने सांगतो की तात्काळ याही मुलांची व्यवस्था आपण दुसरीकडे करू. आता ज्या संस्था चालकाची जिल्हाधिकारी चौकशी केली होती. त्यांना I P C कलम तीनशे चोपन्न, I P C कलम तीनशे चोपन्न अ, पाचशे, पाचशे नऊ अन्वये गुन्हा दाखल करून या मोरे यांना आठ अकरा तेवीसला अटक केली आणि त्यांना जामिनावर त्यांची सुटका झालेली आहे. आता याच्यावर आमच्या आता जे बाकीचे उच्च तंत्र शिक्षण खात्याकडं जी संस्था आहेत त्यामध्ये सावित्रीबाई फुले विद्यापीठ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ यांचं बी फार्मसी आणि डी फार्मसी, त्यांनी मला आजच आमच्या ब्रिफिंगमध्ये सांगितलं की ती ताबडतोबीनं यांची मान्यता रद्द करतायत. आणि वैद्यकीय शिक्षण विभागानं आज निर्णय घेतला की या डिग्री डिप्लोमा साठीच्या व्यवस्थापनासाठी कुल सचिव एम यू एच एस म्हणजे युनिव्हर्सिटीचे यांची आपण प्रशासक म्हणून नियुक्त करत आहोत.
मला माननीय मंत्री महोदयांनी उत्तर दिलं त्याच्याबद्दल काही म्हणायचे नाही. आजच्या आजच निर्णय घेतो म्हणले तर त्या निर्णयाचं मी स्वागत करतो. परंतु या सगळ्या वेगवेगळ्या भिन्न विषयाची शासन स्तरावरून चार वेगवेगळ्या डिपार्टमेंटचे विषय आहेत, त्याच्यामध्ये पोलीस आलंय, फॉरेस्ट आलंय, त्याचबरोबर चुकीचे कागदपत्र सादर करून परवानगी मिळवलेल्या आहेत. या सगळ्या गोष्टीची जर आपल्याला चौकशी करायची असेल तर शासन स्तरावरून याच्यावरती एक विशेष चौकशी समिती नेमणार का, असा माझा प्रश्न होता. त्याला उत्तर दिलं नाही. मला त्या उत्तराची देखील अपेक्षा आहे आणि म्हणून मंत्री महोदयांना माझी विनंती की याच्यावरती आपल्याला चौकशी समिती नेमावी लागेल. एवढंच नाही तर स्कॉलरशिपमध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा आणि विद्यार्थ्यांची पिळवणूक झालेली आहे, त्याच्यात आणखी अजून एक डिपार्टमेंट सहभागी होत आहे आणि म्हणून अशा सगळ्या भिन्न प्रकारची आपल्याला एक शासन स्तरावरून चौकशी समिती नेमणं आवश्यक आहे. त्याशिवाय विद्यार्थ्यांना न्याय मिळणं शक्य नाही आणि म्हणून साठी अशी चौकशी समिती नेमून त्यांच्यावरती कारवाई करणार.
हे सांगितलं की विद्यार्थ्यांचं अजिबात नुकसान होणार नाही, ही व्यवस्था आता शासनाने केलेली आहे. त्यांना दुसऱ्या शाळेमध्ये आणि कॉलेजमध्ये आपण त्यांना प्रवेश देतोय, त्यांचं कोणतंही नुकसान होणार नाही. आता जी चार चार पाच पाच वर्षाची ही जी डिग्री कोर्सेस आहेत त्याची फी त्यांनी घेतली असेल त्याचंही आर्थिक नुकसान होऊ नये याची काळजी आम्ही घेऊ. आणि यासाठी आता हरण एक उल्लेख केला, हरण एक तिथं होतं, ती काय माहिती माझ्याकडे नव्हती. तुम्ही सन्मान्य सदस्यांना आश्वस्त करू इच्छितो की याची सर्व चौकशी करण्यासाठी आम्ही उच्चस्तरीय समिती नेमू.
डॉक्टर मनीषा कायंदे.
अत्यंत गंभीर प्रकार आहे. एखादं कॉलेज आणि इन्स्टिट्यूशन चालू करताना अनेक समित्या येतात, अनेक कागदपत्र तयार केली जातात आणि कॉलेज स्थापन झाल्यानंतर वुमन डेव्हलपमेंट सेल असतो, इंटरनल क्वालिटी अश्युरन्स सेल असतो, इंटरनल कंप्लेंट कमिटी असते, नॅकची मूल्यांकन समिती दर तीन चार पाच वर्षांनी येत असते. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, याच्यामध्ये पेपरमध्ये पण अनेक गोष्-, वेळा या गोष्टी उजागर झालेल्या आहेत की जेव्हा समिती येते किंवा जेव्हा एक फ्लाइंग स्क्वॉड येतं किंवा काही पण याची सगळ्यांना माहीत असते, त्या त्या वेळेला त्या त्या सुविधा, सुविधा उपलब्ध आहे असं दाखवलं जातं.
म्हणजे मुला मुलींना विरंगुळ्यासाठी बॉईज रूम, गर्ल्स रूम आहे का, तर तेवढ्यापुरती ती क्रिएट केली जाते आणि नंतर ती परत जैसे ते होते. त्यामुळे ह्या सगळ्या समित्या जेव्हा येतात, हे सदस्य जेव्हा येतात, हे त्याच्यावर शेरा देतात, पॉझिटिव्ह रिमार्क देतात, मूल्यांकन करतात. या कॉलेजच्या संबंधी ज्या ज्या मूल्यांकन समित्या आल्या होत्या स्थापनेपासून ते आज तागायत, या सगळ्या सदस्यांवर खोटे रिपोर्ट दिल्याच्या कारवाई होणार का, हा माझा पहिला प्रश्न. त्यांना सगळ्यांना शोधून काढा. दुसरा, मुलींचा प्रश्न इथे गंभीर आहे. आता आयपीसीच्या अंतर्गत गुन्हे दाखल झाले, लगेच बेल घेऊन ते बाहेर पण येणार, आलेले सुद्धा आहेत. त्याच्यामुळे परत ते प्रकरण मिटवण्याचा प्रयत्न करणार. याकडे आपला सरकारचा गृह खात्याचा वॉच असणार आहे का? आणि तिसरी गोष्ट की मी स्वतः काही व्हिडिओज पाहिले आहेत, त्या कॉलेजच्या आणि त्या इन्स्टिट्यूशनच्या आवारामध्ये हरिण फिरतायत. मग हे वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ऍक्टचं उल्लंघन आहे. या अंतर्गत अतिशय कडक कारवाई आहेत. वाईल्ड लाईफ प्रोटेक्शन ऍक्ट आपण पाहिला नाईन्टीन फिफ्टी सेव्हनचा, तर याच्यामध्ये अतिशय कडक शिक्षा आहे. तर याचा या गुन्ह्याचा देखील इमिजिएट त्यांच्यावर तो गुन्हा दाखल होऊन वेगळी केस त्यासंबंधी चालवली गेली पाहिजे, ती करणार का, असा माझा प्रश्न आहे.
उच्चस्तरीय समिती आम्ही नेमू. त्यांना जशा परवानगीसाठी त्यांनी एकाच आवारात ह्या सगळ्या परवानगी दिल्या, त्या कशा दिल्या त्याची चौकशी करण्याचा आम्ही त्यांना आदेश देऊ. आणि हे जे हरण आलेलं आहे त्याच्याबद्दल सुद्धा कसं काय आलेलं आहे ही उच्चस्तरीय समिती सखोल चौकशी करेल.